महायुतीत गोंधळ चालू आहे आता सध्या.
आहे तरुण वर्ग त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित जातोय.
माळवं घ्यायला गेलं तर 20ला पाव 30ला पाव झालं आणि शेत व्यापारी घ्यायला गेलं तर 70 आणि 80 रुपये किलो. पाऊस नाही, पाणी नाही, माणसं गुडाडीत पडले ते.
आणलंय की पाणी, सगळी रानं मोकळे ती महाबळेश्वरवाडीचा तलाव मोकळा आहे, पडळकरांचा तलाव मोकळा आहे, आपल्या तुटकाकडा मोकळा आहे, पाणी प्यायला नाही.
आता एकंदरीत आपल्या माढ्यात कसं वातावरण आहे?
माढ्यात महाविकास आघाडीचं वारं वाहतंय. अभयदादा जगताप नावाचा एक वाघ माढ्यात पवारसाहेबांच्या महाविकास आघाडीतून उभा राहतोय.
बरं, आता तिकीट वगैरे जाहीर झालं नाही अजून त्यांना?
तिकीट जाहीर होणार आहे, पवारसाहेब त्यावेळ निर्णय घेतील आणि ज्यावेळेस तिकीट कुणालाही झालं तर आम्ही महाविकास आघाडीतर्फे त्यांना मदत करू.
बरं, म्हणजे आता काय महाविकास आघाडीची कामं वगैरे आपल्या माढ्यात?
महाविकास आघाडीची कामं विजयदादाच्या मार्फत झालेली आहेत किंवा ह्याच्या अगोदर पवारसाहेब होते, पवारसाहेबाच्या मार्फत झालेले आहेत. आपल्या गावात जे विद्युत लाईटचं लॅम्प आलं किंवा विद्युत रोषणाई आली, बस स्टँड आलं, जे काय झालं ते पवारसाहेबांमुळे झालं. किंवा माढ्याचा एकंदरीत विचार केला तर माढ्याचा विकास काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनीच केलेला आहे.
बरं, आता लोकात अशी चर्चा आहे की खासदार साहेबांनी पाणी वगैरे आणलं चालू आहे इकडं.
आणलंय की पाणी, सगळी रानं मोकळे ती महाबळेश्वरवाडीचा तलाव मोकळा आहे, पडळकरांचा तलाव मोकळा आहे, आपल्या तुटकाकडा मोकळा आहे, पाणी प्यायला नाही, पिकं जळली माणसांची, वरकुट्यात जनावरांना खायला चारा सुद्धा नाही. 9 दिवसातनं पाणी सुटतंय, 9 ते 10 दिवसातनं.
बरं, मग आता नेमकं कोणाला जाहीर व्हावे तिकीट असं काय वाटतंय?
तिकीट अभयदादा जगताप यांनाच जाहीर व्हावं. तरुणांची खूप साथ आहे त्या माणसाला माढ्यातून, तर अभयदादा जगताप यांना तिकीट.
आजी, कुठलं गाव, कुठलं तुमचं?
बनगरवाडी.
बरं, आता
शेतकऱ्याचे ऊस जळल्या, ते पाणी नाही.
बर,
काम
बोला नाही, तुमचं मत काय असेल ते बोला.
पाणी माणसांना नाही ते.
हा, मग अशा समस्या सांगा, तुमच्या समस्या जे काय आता.
पाणी नाही, जनावर लागले ती पोटानं मरायला.
बर.
हे सगळं लागले इकडं गावाने पेटवायला माणसं.
हा.
त्याचं काय माणसाला दिले पाहिजे, घेतल्या पाहिजे. पाऊस नाही, पाणी नाही, माणसं गुडाडीत पडले ते. माळवं घ्यायला गेलं तर 20ला पाव 30ला पाव झालं आणि शेत व्यापारी घ्यायला गेलं तर 70 आणि 80 रुपये किलो. इकायचं कसं आणि खायचं कसं आणि द्यायचं कसं? हे एवढं सगळं आमचं म्हणणं आहे की आपलं सहकार्य सगळ्या लोकांना केल्या पाहिजे.
वातावरण अभयदादाला चांगलं आहे. शरद पवार साहेबांनी चांगलं वातावरण आहे.
बर, मग तिकीट जाहीर झालं नाही अजून?
तिकीट होईल की जाहीर.
थोड्या दिवसातच होईल, 1-2 दिवसात जाहीर होईल. अभयदादाचा विचार करावा, चांगला शिकलेला माणूस आहे. दिल्लीत महाराष्ट्र कधी झुकलेला नाही, पण हे भाजप काळात सर्वजण दिल्लीला जातात. ज्यावेळी छत्रपतीच्या काळात महाराष्ट्राचं नाव होतं दिल्लीत, आता जर अभयदादा जर दिल्लीत गेले तर महाराष्ट्राचं नावानं हमखास दिल्लीत गाजणार आहे आणि अभयदादाच हे करू शकतो. आणि
तुम्हाला काय वाटतं का?
आपल्याला तेच वाटते, अभयदादा पाहिजे आपल्याला.
बर.
हां.
काय कामं काय आहेत दादा?
हा,
कामं काय कसे आहेत?
कामं चांगले आहेत.
काय कामं केले दादा ते?
नाही, हाय हे तर ते व्यवस्थितच करतो तो काम.
काही प्रश्न आहेत ते ते पक्षीय लेवलला मिटवले जातील. तीन पक्षाचं ही सगळे महाविकास आघाडी आहे, पण निश्चितपणाने अभयदादासारखा चेहरा जर महाविकास आघाडीने दिला तर उच्च शिक्षित आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, खूप चांगला फरक पडेल आणि सुशिक्षित आहे, तरुण वर्ग त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित जातोय. एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, विकासाभिमुख व्यक्तिमत्व आहे. ह्या भागामध्ये त्यांनी आता चांगली कामं करायला सुरुवात केलेली आहे आणि आमचा सर्व तरुणांचा मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा मिळतोय आणि सर्वसामान्य शेतकरी मोठ्या प्रमाणात अभयदादा पाठीमागे आहे. आणि आमची मागणी असेल, तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मागणी असेल की अभयदादासारखा चेहरा जर महाविकास आघाडीने दिला तर निश्चितपणाने माढा मतदारसंघामध्ये एक चांगला सुशिक्षित खासदार दिल्लीमध्ये जाईल, संसदेमध्ये चांगले प्रश्न मांडेल. आताचा खासदार आपण बघतोय कुठलं आम्ही ह्या 5 वर्षात एक प्रश्न त्यांनी लोकसभेत मांडलेला आमच्या तर आम्ही कधी बघितलं पण नाही आणि काय कुठं ऐकू पण नाही की त्या खासदारांनी लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्न मांडलेत किंवा ही भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी काय प्रयत्न केलेत. आमच्या वरकुट्याचा विषय घेतला तर आजपर्यंत वरकुट्यात एकही काम नाही, खासदारांचं एकही काम नाही. जे काय आहे ते सगळं वातावरण, शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, कुठले प्रश्न असू द्या, महाविकास आघाडी काय असेल ते.
मग सध्या वातावरण कसं आहे आपल्या माढ्यात?
इकडं दादांचंच वातावरण आहे. दादा हा तळागाळातल्या माणसापर्यंत पोचलेला माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसं आहे. जनतेचा प्रश्न त्याला उपजत आहे, त्यांना उपजत आहेत. त्यांचं प्रश्न सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करत असतात. त्यामुळं फिक्स ही दादाच येणार आहेत आणि तुतारीच वाजणार.
कोणाच्या हवा आहे आता, काय वातावरण आहे?
आता सध्या महाविकास आघाडीची हवा आहे आणि त्यातल्या त्यात अभय जगतापांची हवा आहे.
बर.
कारण काय झालंय, तुमच्या विकास महायुतीत गोंधळ चालू आहे आता सध्या.
कशाचा गोंधळ चालू?
गोंधळ, तिकिटाचा गोंधळ चालू आहे. तिकीट फायनल झालंय, पण मोहिते पाटील रुसलेत,
का काय रुसले?
त्यांना तिकीट पाहिजे हवं होतं.
बर.
मग आता अभयदादांना भेटतंय का तिकीट अजून काय जाहीर?
अभयदादा 100% तिकीट भरणार, कारण आपले उमेदवाराचं नाव काय,
रणजित भाई निंबाळकर महायुतीचं उमेदवार आहेत.
रणजितभाई निंबाळकर आणि धैर्यशील पाटील अपक्ष उभं राहायचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं
बर, नाही त्यांनी सांगितलं काय वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मान्य असेल.
नाही नाही नाही, त्यांनी आता आजपर्यंत म्हणले महाविकास आघाडीपर्यंत येतो म्हणले, परत म्हणले महायुतीत उभा राहतो आणि आता म्हणतात अपक्ष उभा राहतो.
बर,
त्यामुळं अभय जगताप हे 100% माढा मतदारसंघातून निवडून येणार.
आता काय वाटतंय नेमकं कुणाचं सरकार येईल किंवा कोण खासदार होईल, काय वाटतं?
अभयदादा जगताप एक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आहे.
त्यांना अजून तिकीट जाहीर केलं नाही पक्षानं.
पक्षानं तिकीट जर त्यांना जाहीर केलं तर ते एक साखरेसारखी गोष्ट आहे. खरे अभयदादांचं काम खूप लाख मोलाचं आहे. त्यांनी कोविडच्या काळात खूप इथल्या लोकांना मदत केली आणि विशेष म्हणजे ते गावासाठी किंवा आपल्या माढा मतदारसंघ असेल काय असेल तर त्यांच्यासाठी काम करण्याची त्यांची एक चांगली जिद्द आहे आणि चांगलं व्यक्तिमत्व आहे ते.
कसं वातावरण आहे?
वातावरण आबायचं वातावरण चांगलं, आबायला तिकीट मिळायला पाहिजे बस, दुसरं काय नाही.
तिकीट मिळालं नाही का अजून?
नाही मिळेल तिकीट मिळणार की 100%. आता हे मोहित पाटला जरा आडवं जरा आहे, पर एक नंबर माणूस आहे, कळलं का?
बर, मोहिते पाटलांना मिळालं तर?
काय झाले माहिती आहे का? अहो 6-4 महिने झालं खर्च करतोय भाऊ ती, कळलं का? आणि एक नंबर माणूस आहे आबाई दादा एकदम. काल सभेला होता, काल सभेला तुम्ही, काल सभा झाली, काल सभाला काय बोलायचं काय माहिती, 20,000 माणसं आली नुसती.
बर, मग आता काम कसं आहे दादांचं?
काय दादाचं एक नंबर काम आहे सगळीकडे.
बर,
आणि का आता खासदार तर मग काय बोलायचं कामच नाही, काय जिल्ह्याचं एकदम कल्याण होणार आहे.
काय आपल्या भागात काम वगैरे काय केले?
काम त्यांच्या भावाने केले ते, वडिलांनी केले ते, आईने केले ते, आणि हे सुद्धा करतोय काम, कळलं का? पहिल्यापासून त्यांचं समाजकार्य त्यांचं पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून समाजकार्य आहे, काय त्यात विषय नाही, काय नाही.
बर, कोण होईल खासदार?
हां.
अभय जगताप होईल, कारण त्याच्या वाढवडिलापासनं ते राजकारणी माणूस आहे. सभापती होऊन गेला, त्याचा फादर, त्याचा भाऊ सभापती होऊन गेला आणि आई जिल्हा परिषदचे सदस्य आहे आणि ती राजकारणातले ती खानदानच आहे, त्यामुळं तो सभापती तुमचा खासदार होऊन जाणारच.
काम कसे आहेत त्यांचे?
कामं सुद्धा लय आघाडी व्हायचे.
बर, काय काम आपल्या भागातले काम वगैरे?
अहो त्यांनी लय कामं चालू आहे ते त्यांची. आता 6 महिने वर्ष झालं लय मोठी धुमाकूळ चालू आहे.
शेतकऱ्यांसाठी वगैरे काय काम?
शेतकऱ्यासाठी सुद्धा सुबीत आहे, पण ते तत्पर्यंत आता या वादळामुळे समजा अडचणी बंद आहे त्या.
माझा ही पहिल्या खासदारांचं कसं काम आहे?
पहिल्या खासदारांना केलं, पण ते त्याच्यापुरतं काय केलं असेल, काय गुमावलं असेल. हा, ते फिराकलाच नाही 5 वर्षातकडं, खासदार होऊन गेला एवढं खरं.
बर, PM किसानचं पैसे, मोदीचे पैसे देते का 2000 6 महिन्याला?
हो, पण मोदीच पैसे येतात की. ते काय नाही असं म्हणायचं, येते ते येतात, पण ते कट त्यांनी कशात बी करू, पण आता चालू आहे आपलं.
आहे ना?
हा.
कसं वातावरण आहे, कुणाचं वातावरण आहे ना?
100% मोदी 400 प्लसमध्ये माढा असणार, 100%.
बर, काय काम आहे असं? आता लोक तर म्हणतात की खासदार निवडणूक झाल्यापासून इकडे फिरकलं पण नाही तर.
ह्या नुसते अफवा आहेत. माझा स्पष्ट आरोप आहे, ज्यावेळेस झे कटापूरचं पाणी उद्धव ठाकरेचं सरकार असताना त्यांनी नेर तलावातनं खाली झे कटापूरला खाली दिलं नाही आंधळी धरणात, पण स्पेशली रणजितदादांनी जयाभाऊंना इथून घेऊन गेले नरेंद्र मोदींकडून, स्पेशल मिटिंग लावली आणि 600 कोटी त्याच्यातून तरतूद केली केंद्रातनं. महाराष्ट्र शासनानं पैसे दिले नाहीत, वैतागले 3 वर्ष ठाकरे सरकार होतं त्यावेळेस, आणि त्यांनी जाऊन नरेंद्र मोदींकडून 600 कोटी आणून 14 किलोमीटरचा बोगदा खांदून ते पाणी आता आंधळी धरणात पडलेला आहे.
बरं, आलंय का आपल्या भागात पाणी आलंय का आता?
आंधळी धरणात आलंय. आंधळी धरण एक लक्षात घ्या, ज्यावेळेस ड्रीम प्रोजेक्ट मोठा असतो तुम्हाला एका 6 महिन्यात कुठली गोष्ट होऊ शकत नाही, त्यासाठी 1-2 वर्ष लागतात. महत्वाचा जो अडसर होता 14 किलोमीटरचा बोगदा म्हणजे नेर तलाव तो आंधळी धरण. आणि अजून एक मला म्हणायचं, आमच्या भागात वरकुटे मलवडीला कोण देतो? पहिले 100 कोटी देत नव्हते, आज 5000 कोटी रुपये ह्या 5-10 गावाला दिलेत, 19 गावाला 5000 कोटीचा. आणि त्याचं टेंडर 3 एप्रिलला ओपन होतं आणि वर्क ऑर्डर निघायची बाकी आहे. ती वर्क ऑर्डर एकदा 4 जून झाले म्हणजे ते पैसे येऊन पडलेत, फक्त तुम्हाला आता काम चालू करायचं आहे. टेंभूचं पाणी ह्या 10 गावाला येतंय, त्यामुळे 100% माझा पाठिंबा नरेंद्र मोदी सरकारला आहे.
बरं, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत बघेल तर बीजेपीला तुमचं.
नाही हो का त्यांचं काही हो मला माहीत नाही, परंतु
मग आता नेमकं मोदींच्या नावावर आपल्या माढ्यात होईल का खासदारांचं नाव?
इलेक्शन का नाही, 100% मोदींच्या नावावर, खासदारांच्या नावावर नाही. लोक देशातीलच जनता मोदींना मानते, खासदारांना मानत नाही. खासदार कुठलाही जावा तुम्ही, UPला जावा किंवा महाराष्ट्रात जावा, 400 पार जे टार्गेट द्यायचं आहे. कारण की काही गोष्टी ज्या होत्या देशात राहून गेल्या होत्या, लोकशाहीत काही गोष्टी होत नाही त्या. लोकशाहीत कसं असतं, सगळ्यांचा विचार करावा लागतो. परंतु जर एक माणूस करत असेल, एक साधा विषय आहे, मला एकच साधं म्हणायचं आहे, तुम्ही एका कुटुंबात राहता आणि 5च्या 5 माणसं जर तुमची वेगवेगळ्या विचारांनी चालली तर ते कुटुंब राहत नाही. परंतु एक जर जबाबदारीचा माणूस घरात असेल तर ते कुटुंब अतिशय व्यवस्थित चालतं. तसं नरेंद्र मोदींनी हे एक कुटुंबच आहे देश म्हणजे, आणि त्याला त्यांनी सांभाळलं व्यवस्थित. आणि आपल्याला आर्थिक महासत्ता 5 वर्षात व्हायचं, आणि मला 100% खात्री आहे ह्यावेळेस नरेंद्र मोदी निवडून येतील आणि आर्थिक महासत्ता देशाला करतील.
कुणाचं वातावरण कुणाचं आहे माढ्यात सध्या?
रणजित निंबाळकरचं आहे.
रणजितभाई निंबाळकर. काम वगैरे काय आहे?
काम चांगलं आहे की त्यांचं.
काय काम आपल्या भागात काय काम केले ते?
काय सडकच झाले तर परत दिवाबत्तीचे झाले त्या.
मग आता लोक
मंजूर केलंय, रेल्वेच केलं या, परत MIDC केली आहे.
झाली का रेल्वे आली का MIDC झाली का?
ना लगे होते का? हां, प्रोसेस असेल ना त्याची काय ते.
चालूच आहे ना.
बरं, आता विरोधक असे बोलतात की रणजित भैया जसे खासदार झाले तर तसं या भागात आले नाही, त्या गावात आले नाही.
येतील इथून पुढं अजून लोकांनी निवडून दिलं तर.
मग आता
का माहिती ना त्यांची.
प्रचंड असा मोठा विरोध व्हायला लागलेला आहे आपल्या भागातून किंवा माढ्यातून रणजित भैयांना.
हां, नाही, निंबाळकरच फिक्स झालेत आणि तेच होणार राहणार.